नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत गणपती बाप्पाच्या आवडीचे म्हणजेच मोदक. तर आज आपण इथं मैदा न वापरता किंवा उकड न काढता एकदम सोप्या पद्धतीने हे आपण मोदक तयार करणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात आणि कमी साहित्यात आणि कमी वेळात आपले मोदक आहे ते परफेक्ट असे तयार होतात. परफेक्ट इथं मी प्रमाण सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी इथं मी काही पूर्वतयारी करून ठेवलेली आहे आणि काही साहित्य गोळा केलेलं आहे. तर मोदक हे आधी म्हणलं की सारण वगैरे करायचं म्हणलं की आपल्याला आधीच तयारी करून ठेवावं लागते. तर त्यासाठी इथं मी जो ओला नारळ असतो तो खवून असा घेतलेला आहे. आता इथं एक वाटी एवढा नारळ घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहे, आपल्याला इथं मैदा वापरायचा नाही. तर एक वाटीसाठी अर्धी वाटी इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. तर इथं मी बघू शकता हे आपलं जे खवलेलं खोबरं आहे ते मी एक वाटी घेतलेलं आहे. आता त्यासाठी इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर समप्रमाणात आपल्याला घ्यायचं नाही, एक वाटीसाठी अर्धी वाटी एवढा गूळ घ्यायचा आहे. आणि इथं मी 1 टेबलस्पून एवढी खसखस घेतलेली आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, जो रवा आहे ना तो मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. जरी का तो बारीक असला ना तरी आपल्याला बारीक करायचा आहे, जेणेकरून काय होतं पटकन असं भिजेल, जास्त वेळ लागणार नाही. म्हणून आपण झटपट अशी ही रेसिपी बनवणार आहोत. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रवा आहे तो घालून घेतलेला आहे. आता बारीक असा वाटून घ्यायचा आहे. आता रवा बारीक वाटून घेतल्यावर आता आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ते घालायचं आहे. आता त्याच पिठामध्ये जे आपण रवा वाटून घेतला होता ना तो पण घालायचा आहे. तर रवा अर्धी वाटी आणि गव्हाचं पीठ एक वाटी असं हे प्रमाण आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. कुठला पण गोडाचा पदार्थ करायचं म्हणलं की मीठ घातलं ना छान अशी टेस्ट लागते. आता ह्याच्यातच आपण मोहन घालणार आहोत. तर इथं मी 1 टेबलस्पून एवढं तूप घालत आहे. तर इथं आपल्याला गरम वगैरे काही करून घालायचं नाही, असंच हे तेल आहे ते तूप आहे ते घालायचं आहे. तुम्हाला तुपाच्या ऐवजी तेल घालायचं असेल ना तरीसुद्धा घालू शकता, पण इथं तुपाचा वापर करणार आहे, कारण की काय होतं छान अशी आपल्या मोदकाला टेस्ट येते. तर बघू शकता मी चमच्यानेच इथं हे घेतलेलं आहे. सर्व साहित्य आहे ते मी परफेक्ट असं मोजून सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे जे मोदक आहेत ना छान असे खुसखुशीत होतात. आता इथं आपल्याला हे आधी छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालायच्या आधी ही प्रोसेस करायची आहे, एकसारखं असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथं घट्टसर असा गोळा मळायचा आहे, जास्त पातळ नाही करायचा. काय होतं माहिती आहे का, रवा आहे तो नंतर भिजतो आणि मग नंतर जरा थोडंसं पीठ पातळ होतं, त्याच्यामुळे मळतानाच आपल्याला घट्ट असं हे पीठ भिजवायचं आहे.
जास्त चपातीला आपण भिजवतो तसं प्रकारे पातळ नाही भिजवायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ आता घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. इथं मी आता हे जे पीठ आहे छान असं घट्टसर भिजवून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर झाकून ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून छान असं आपलं पीठ आहे ते व्यवस्थित असं भिजेल आणि मोदक पण छान असे येतील. आता हे आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया, म्हणजेच आपलं जे सारण आहे ते बनवून घेऊया. तर आता त्यासाठी इथं मी कढई ठेवलेली आहे. आता कढई आपल्याला गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून एवढं साजूक तूप असतं ते घातलेलं आहे. तर जास्त तुपाचा वापर करायचा नाही. आता तूप हलकंसं गरम झालं की आपल्याला जी खसखस घेतली होती ती घालून घ्यायची आहे. इथं थोडीशी तुम्ही खसखस अशी वाटून घेऊ शकता, पण मी अख्खीच अशी घातलेली आहे, छान अशी टेस्ट लागते. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि खसखस 1-2 सेकंदासाठी परतवून घ्यायची आहे. खसखस लगेचच करपते, त्याच्यामुळं लगेच आपल्याला जो नारळ खवून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. तर इथं बरोबर आपले हे जे मोदक आहेत ना, तर छोटे छोटे केले तर बरोबर 20 ते 21 असे मोदक परफेक्ट असे होतात. पण आज मी जेवढे बनतील तेवढे इथं मोदक करणार आहे. आता हे आपल्याला खोबरं जे आहे ते 2 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. तर जास्त पण लाल होईपर्यंत परतू नका, हलकंसं 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर शक्यतो काय करायचं, हे जे आपण मोदक वगैरे बनवतो ना त्यासाठी आपल्याला सुकंच खोबरं घ्यायचं, जेणेकरून छान असे मोदकाला टेस्ट लागते आणि खाऊन घेतल्यामुळे खूप छान असं पांढरं शुभ्र असं छान असं आपलं जे सारण पण आहे ते छान असं तयार होतं, त्याच्यामुळे असं खाऊनच घ्या. आता इथं जो गूळ घेतला होता तो पण घालून घ्यायचा आहे आणि गूळ शक्यतो असा पिवळाच बघून घ्या, जेणेकरून छान असा कलर येईल आपल्या सारणाला. आता गूळ घातल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. इथं बघू शकता मिक्स करता करता छान असे आपलं मिक्स सारण तयार झालेलं आहे. आता इथं आपल्याला जे गुळाचं पाणी असतं ना ते आटेपर्यंत आपल्याला हे सारण आहे ते परतवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वाटेल की सारण लगेच तयार होतं, पण तसं नाही, कारण जो गूळ असतो त्याचं पाणी सुटतं आणि मग ते आपल्याला आटेपर्यंत परतवून घ्यायचं असतं. जर का तुम्ही लगेच उतरवलं तर काय होतं, नंतर मोदकामधून जे पाणी असतं ना ते बाहेर पडतं. आता ह्याच्यात आपल्याला टेस्टसाठी वेलची पूड घालायची आहे. इथं तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता, पण इथं मी वेलची घातलेली आहे. वेलची तर घाला, नाही तर जायफळ पूड तरी घाला, दोन्हीपैकी एकच कुठलं तरी घाला, दोन्ही घालू नका. आता हे सारण आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच हे सारण परतवून घ्यायचं आहे. जो खोबऱ्याचा थोडासा कच्चेपणा असतो ना तो जाण्यासाठीच आपल्याला परतवून घ्यायचा आहे आणि गुळाचं पाणी पण आटवून घ्यायचं आहे. इथं आपल्या बघू शकता सारण आहे ते तयार झालेलं आहे. आता इथं मी एका डिशमध्ये काढून आता हे थंड करायचं आहे. जेव्हा आपलं थंड होईल त्यावेळेस आपण मोदक तयार करायला घेऊया. तर बघू शकता खूप छान असं झालेलं आहे, कलर पण मस्त आलेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. जर का तुमचं सारणच व्यवस्थित असेल ना तर तुमचे मोदकसुद्धा खूप छान असे टेस्टला लागतात.
इथं आपलं सारण पण थंड झालेलं आहे आणि जे आपलं पीठ पण आहे छान असं भिजलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं सारण पण तयार झालेलं आहे आणि पीठ आता बघूया तर पीठ पण छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता इथं आपण मोदक तयार करायला घेऊया. तर छोटे किंवा मोठे तुमच्या साईजनुसार तुम्ही इथं मोदक करू शकता. तर इथं एकसारखे येण्यासाठी मी काही ट्रिक वापरणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आता सगळ्यात पहिले आपल्याला जे पीठ आहे छान असं मळून घ्यायचं आहे. मळून घेतलं म्हणजे काय होतो, जो रवा फुललेला असतो ना तो एक जीव असा तयार होतो. आता इथं आपण जे मोदक आहे ते करून घेऊया. तर तुम्हाला एक मी आयडिया सांगते, जर का तुम्हाला एकसारखे मोदक करायचे असेल ना तर मोठी अशी चपाती तुम्ही लाटून त्याचे असे छोटे छोटे त्याचे गोल राऊंड करू शकता. त्या पण ट्रिकने छान असे मोदक होत्यात. आज तुम्हाला मी दुसरी एक ट्रिक सांगणार आहे. तर बघू शकता एवढी छोटीशी अशी मी गोळी घेतलेली आहे. आता हे आपल्याला लाटून घ्यायचे आहे.
What is this?
तर जास्त पण पातळ लाटू नका किंवा जास्त पण अशी जाड ठेवू नका पारी, मिडियमच अशी आपल्याला लाटायची आहे. इथं आपली मोदकासाठी जी पारी आहे ती लाटून झालेली आहे आणि इथं मी डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने अशी गोल अशी कट करून घेतलेली आहे. असे पण आपले मोदक आहेत एकसारखे होतात. आता इथं आपल्याला एक चमचा एवढं सारण घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मधोमध ठेवून आता हे आपल्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बऱ्याच जणींना अशा कळ्या पाडता येत नाही, तर बघा व्हिडिओमध्ये अशा प्रकारे मी कळ्या पाडून घेते. तर खूप सोप्या अशा पद्धतीने आपल्या मोदक आहेत ते तयार होतात. नाही तर आपल्याला साचा वापरायची गरज आहे नाही, जास्त मेहनत लागते, झटपट आपले तसे मोदक आहेत ना तयार होतात. अशा प्रकारे कळ्या एकसारखे एका जागेवर घेऊन अशा नंतर आपला जो वरचा भाग असतो ना असा दोन्ही बोटाने असा चिमटवून घ्यायचा आहे, चांगला असं घट्ट करायचं आहे. चांगलं पॅक करा, नाहीतर जो मोदक आहे तो तेलामध्ये सोडला तर सुटत असतो, त्याच्यामुळे चांगला असं घट्ट पॅक करून घ्यायचं आहे. तर चला राहिलेले सगळे मोदक असेच मी तयार करून घेते. इथं मी एक 11 एवढे हे मोदक करून घेतलेले आहेत. तर गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी 21 किंवा 11 किंवा 7 असे तुम्ही मोदक करून घेऊ शकता. इथं माझे बरेच अजून मोदक होतील, पण इथं मी 11 एवढे असे तात्पुरते करून घेतलेले आहेत. आता हे मोदक आपण तळून घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण आपल्याला चांगलं गरमच पाहिजे, नाहीतर काय होतं मोदक टाकले की कढईला चिटकतात. त्याच्यामुळे कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करायचा आहे, नाहीतर लगेचच मोदक करपतील. तर अशा प्रकारे एकसारखे मी सगळे हे जे मोदक आहेत ना एकदा सगळे सोडून घेते, जेणेकरून छान असे एकसारखे तळले जातील. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. आधी आपल्याला फुल करून नंतर मोदक टाकल्याच्या नंतर कमी करायचे आहे. तर इथं माझे 11चे 11 मोदक इथं असे बरोबर आता ह्या कढईमध्ये बसलेले आहेत. आता इथं आपल्याला थोडेसे तळले की मगच हलवायचे आहेत. एकसारखे असे हलवून तळून छान असे चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे चांगले तळून घ्या, नाहीतर असं कच्चे असे लागतील, त्याच्यामुळे चांगले खरपूस असे तळून घ्या.
इथं बघू शकता हलकासा त्याचा कलर आहे तो बदलत आलेला आहे आणि एका साईडनं छान असे तळून झालेले आहेत. इथं आपले हे सगळे जे मोदक आहेत ना मी तळून घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे छान असा त्याचा कलर आलेला आहे, मस्त असे झालेले आहेत. तर परफेक्ट आपले तर खुसखुशीत असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे मोदक करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा, सगळ्यात पहिल्या नोटिफिकेशन तुम्हाला माझे व्हिडिओ येत जातील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.